तर मंडळींना, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, आता नाश्ता करायला बसले. तर रात्री हा लय दमवत होता ना, तर त्याला आम्ही बाहेर सोडलेला होता. नुसता चावतो बघा, त्या मांजरीला कसं गुरकवतो. मग बघणार की कसा राहतोय, नाही तर त्याच्या भावांकडे सोडलेलं रात्री, तर तो तिथं नाही राहिला. मग त्याला जरा लांब नेऊन सोडणार मग, नाही तर मग कुत्र्याचं असतं ना ते हॉस्पिटल, तिथं सोडणार. बघा, तिच्या समोरचं घेतलं खायचं मांजरीच्या. तर या सर्वांनी नाश्ता करा. बघा, आता कामं झाली सगळी. आता डाळ भात लावला आहे, तर म्हणलं लसूण सोलून घेते फोडणी द्यायला. कंटाळा आला.
मला वाटलं का आवडते.
सर्दी जाम झाली माहिती का, नुसतं हवेनं. चला, उरकूयात आपण पटापटा. नुसतं ही गबाळ बिबाळ भरून ठेवलं या, सगळं खाली केलं. उद्या जाणार आहे आम्ही बाहेर, त्यामुळे सगळं काय काय नीट लागतंय ती घेते. पिना बिना चाप.
मम्मी, तुला पलटायचं आहे ना?
अगं, अंड पलट बाळा. हा, मग तो ड्रेस आणि हिरवी साडी. आणि ओढणी सगळं काढून ठेव माझं. वर गेली की मला वकायलाच काय येते काय माहिती.
तुला अंडा नाही आवडत म्हणून खाऊ.
चला, भरूया पसारा. बघा सगळं. तिच्यासाठी चिवून अंडे बनवले. आता तिला माझ्या हातची टेस्ट येईल ना. म्हणलं बाया जा बनवतोच आणि टेस्टी बनव, मी बी खाईन, म्हणून ती गेली बनवायला.
काय करते?
आता पसारा सगळा गोळा करते. उद्याच्याला काय काय लागेल ते सोबत न्यायचं या म्हणून. डाळ टाक ना, अजून टाक. आमची चिव पण बघा मस्त अंडा बनवायला शिकली का नाही. जेवण भारी बनवतात पोरी. अगं, असं नाही घ्यायचं भात चिव. मला माझ्यातनं घे ना, व्हायचं लय झालं मला असं वाटतंय. थोडा घे ना.
मांजर ते वाटत.
अशी बी नव्हती. बघा, आता आम्ही चाललो क्लासला. फ्रेश वगैरे झाली. चेहरा पुरा सुजलाय बघा एका रात्रीमध्ये. गोळ्या खाल्ल्या तुम्ही?
हो कुर्बान दादा, हे काय फोनवर बोलतोय? हो, हे.
आम्ही आलोय क्लासपाशी. आता नंतर बोलू आपण. चला, पुढे चाललो घरी आता. पुढं चल की, पुढं ये. तर बघा, आता घरी आली आहे. चाय वगैरे बनवायला होते चिवला. बरंच नाही वाटायला माहिती का. मग उद्या जायचं एकविराला.
प्रवास ना रिक्षामध्ये केला की लय त्रास होतो. बसायला यायला जरा अवघडतं ना, हवा लय लागते मुळात, हे ना कधी त्याने तब्येत खराब झाली. थोडा वेळ आडवी पडते जरा. तर हे बघा, सर्वांनी चहा प्यायला, तर चहा बनवला दिदी ना. तर आज आम्ही आणलाय नाश्त्याला वेगळंच काहीतरी, भेळ आणली तिखट झणझणीत आहे ना ग. तिला दोघींना बी आवडली. कांदा नाही आवडत त्यांना, माहीत असून बी कांदा टाकून आणते ते.
नाही आवडत, नको खाऊ. मी खाते.
आता घातलं, परत घालायचं नाही.
मी तिखट नको.
माझी वल्ली.
का?
छान लागते. त्याला बी दूध दे की. तर बघा, बरंच नाही वाटेना, ताप परत भरल्या का झाला, कसा अवतार झाला. झोपलेली थोडा वेळ. तर पोरी माझ्या मोबाईल चार्जिंग बी करून ठेवली नाही. ही आली.
ह्याच्या आधी तीच बघत बसलेली, आता नाही बघत.
6-8 वाजता झोपलेली, आता उठली. जाऊन म्हणलं एक कणकणी तापावलं इंजेक्शन घेऊन यावं, लईच अंगणी दुखतंय माझं. प्रवास बिलकुल जमत नाही माहिती का माझा. तर तो घाण लावून आलाय. काय लागले त्याला? बाहेर घे त्याला, बाहेर घे. तर बघा, दीदीनं आता मसाला केला आहे. चिवनं माझ्या कापून दिलाय तिला, पण हिने नुसतं भाजलाय.
भाजणारे खूप असतं.
कालवण तीच करणार आहे अंड्याचं. माझ्या चिवनं सगळं केलंय, भात लावला.
नाही नाही, मी लावलं.
तुने लावला, झोपलेली.
कांदा कापला.
बस.
थोडं तर करती चटाचटा, तब्येत खराब असते माझी.
जीव लसूण दे.
बाळा, पसारा उचल, चल इथला जरा. चिव, किती पसारा केला बाळा घरामध्ये.
मी नाही केलंय.
तर बघा, आता दवाखान्यात चालली मी. म्हटलं उद्या कसं एकविराला जाणार आहे तर तब्येत बरी पाहिजे ना म्हणून. इकडं लय अंगाने नुसतं कानातून गरम वाफा निघायला लागले ते. चल लिफ्ट लिफ्ट थांबव जप.
का दुकानात जाणार होतं, दुकानात बंद होता म्हणून.
क्या हो गया नहीं लाए फिर कौन सा ही कलर नहीं मिला?
ओढणी ओढणी बघायला.
पर्पल नहीं मिल रहा है, सिल्वर में भी नहीं मिल रहा है, लेकिन लाने को टाइम नहीं.
दुकानात गेलो होतं, बंदच होत.
दवाखानाच बंद आहे.
हा, तर आता आम्ही डोसा खायला चाललोय. चला, आणि घरी जाणार.
मेडिकलमधनं गोळी घेतली.
का मम्मीला बांगडे घ्यायच्यात, आलो आम्ही.
ये देखो घेतली.
बांगडे बघायला आलोय. बघा, बांगडे घेतली आता.
चाललंय आता.
आता मंचुरियन मी खाते.
एक मिनिट.
तर बघा, कानातलं बघायचंय, घेणार नाही, बघतोय फक्त. बघा, कानातलं, गळ्यातलं.
100 रुपये बोल. चल तिकडे. आता आली घरी. दवाखाना तर काय बंद झाला, जास्त पैसे नव्हते म्हणून थांबलेली.
ए गप झोप झोप.
तर येता येताना चप्पल आणली. हा नीट. तर चला नंतर जाऊ दे, आता जेवून घेते पहिले. आणि जेवायला बघा, चिव काय जेवली नाही, दीदी जेवून घेतले. तर बघा दीदीने कालवण कसलं बनवलं मस्त, अंड्याचं मसाला मसाला. जेवण भारी बनवते ते. आज नुसता भाताचं बरं नव्हतं वाटत म्हणून आणि भातन कालवण नुसतं. या सर्वांनी जेवायला बघा. अजून कपडे भरायचे आहेत मला, सगळं जेवून घेते मग बोल. तर बघा आता वाजले 2. कपडे बिपडे सगळी भरली आणि व्यवस्थित सगळं ठेवलं. झोपली सगळी मी जागी भरली बघा कपडे तिकडे बॅग वगैरे भरून ठेवली होती. आणि चादर वगैरे घेते सोबत, गार लागतं ना. तर काय ताप आला नाही म्हणून गोळी नाही खाल्ली, घेऊन ठेवली गोळी आणि पित्ताची गोळी बी ठेवली. तर चला गुड नाईट सगळ्यांना. आणि व्हिडिओ कसे वाटले का हे सांगा. गावचे बी जास्त ब्लॉग बनवला नाही आहे गावचा, कारण की उशिरा गेलेली त्यामुळं. तर उद्या प्रयत्न करेल जास्त बनवायचा. एकविराला चालली आहे. Good night.